प्रकरण दोन वर्गीकरण सरावसंच दोन पॉईंट एक प्रश्न क्रमांक दोन बघा, गटात न बसणारे पद ओळखा. आता या ठिकाणी प्रश्न क्रमांक अकरा, बोकड शेळी, राजा प्रजा, खोड कालवड, पुत्र कन्या. आता या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हा काय तर गटात न बसणारे पद आहे, कारण राजा आणि प्रजा वगळता सर्व काय तर सगळ्या शब्दाचे लिंग बदलून आलेले आहेत, म्हणून पर्याय क्रमांक दोन हा काय तर गटात न बसणारा शब्द आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक बारा बघा, तळे, केळे, शेते आणि खेडे. आता या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हा काय तर गटात न बसणारे पद आहे, कारण शेते हा अनेक वचनी शब्द पर्याय आहे आणि बाकीचे जे शब्द आहेत ते एकवचनीमध्ये येतात. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तेरा, मुळा, बटाटा, आले आणि सुरण. आता यामध्ये तेरामध्ये मुळा हा काय तर गटात न बसणारे पद आहे, कारण बाकीचे जे शब्द आहेत त्यांना खोड आहे आणि मुळ्याला काय नाही तर खोड नाही, म्हणजेच ते काय आहे तर खोडात अन्न संचयन या गटात येतात. खोडामध्ये बटाटा, आले आणि सुरण यांना काय खोड आहे आणि मुळाला काय तर खोड नाही, म्हणून पर्याय क्रमांक एक हे काय तर गटात न बसणारे पद आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक चौदा, गाडी, रेल्वे आणि मोटार सायकल. आता यामध्ये सायकल सायकल हा काय तर गटात न बसणारे पद आहे, कारण यांना पेट्रोल डिझेलची आवश्यकता असते सायकलला, अशा घटकांची आवश्यकता नाही, म्हणून सायकल हे गटात न बसणारे पद आहे. प्रश्न क्रमांक पंधरा पहा, सुवर्ण, कुंजर, कनक आणि कांचन. या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हे काय गटात न बसणारे पद आहे. बाकीचे सुवर्ण, कनक, कांचन हे काय सोन्याला समानार्थी शब्द आहेत आणि कुंजर हा गटात न बसणारे पद आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक सोळा पहा, माणिक, मोती, हिरा आणि पाचू. यामध्ये मोती हे रत्न नाही, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे गटात न बसणारे पद आहे. बाकीचे जे शब्द आहेत ते रत्न आहेत. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक सतरा पहा, मानव, हत्ती, झुरळ आणि पाल. आता या ठिकाणी झुरळ हे काय तर अपृष्ठवंशी आहे आणि बाकीचे जे प्राणी आहेत ते पृष्ठवंशी आहे, म्हणून गटात न बसणारा पर्याय क्रमांक तीन आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक अठरा, सतार, संतूर, सतार, संतूर, वीणा आणि बासरी. आता यामध्ये बासरी हे सुशीर वाद्य आणि बाकीचे जे आहेत ते तंतुवाद्य आहेत, म्हणून पर्याय क्रमांक चार हे काय तर गटात न बसणारे पद आहे.
प्रश्न क्रमांक एकोणीस पहा, हरभरा, गहू, ज्वारी आणि बाजरी. आता यामध्ये हरभरा हा काय तर गटात न बसणारा शब्द आहे. बाकीचे सर्व धान्य काय एकदल धान्य आहेत आणि हरभरा हा द्विदल धान्य आहे, म्हणून गटात न बसणारा शब्द आहे तो हरभरा आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक वीस पहा, ज्येष्ठ, कार्तिक, आषाढ आणि वैशाख. आता यामध्ये कार्तिक हा महिना काय तीस दिवसांचा आहे आणि बाकीचे जे महिने आहेत ते एकतीस दिवसांचे आहेत, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे काय गटात न बसणारे पद आहे.